कहते थे लोग जो काबिल नहीं है तू, देंगे वही सलाम.
माझं नाव स्मिता प्रदीप बावस्कर आहे. हे माझं माहेर आहे आणि मी माहेरी आलेली होती आणि बहिणीचा फोन होता की इथे महिला बचत गटाचा प्रोग्राम म्हणजे स्टॉल वगैरे होणार आहे, तर तुम्ही ताई नक्की या. आणि already I am a business women, मी काही ना काही करतच असते म्हणजे. आणि त्याच्यासाठी मी हे लिक्विड आणलेलं आहे कपडे धुवायचं, नंतर हे पडदे आणलेले आहेत. ते पडद्यांना मला छान रिस्पॉन्स मिळालेला आहे. पुष्कळ जणांनी हे छान खरेदी केलेले आहे. नंतर आम्ही हे मसाला पान बनवलेला आहे आयुर्वेदिक, हे पण खूप छान आहे, त्याचा छान रिस्पॉन्स आलेला आहे. नंतर हे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे पूर्ण पूर्ण ब्युटी केअरचं, अनारशाचं पीठ आहे, चकलीचं पीठ आहे. आता दिवाळी आली आहे म्हणजे हे दोन्ही पण वस्तू आम्ही बनवून घेतलेले आहेत. आणि इतकं सुंदर माहोल म्हणजे इकडचा जो वातावरण आता जे आज आम्ही पाहिलं हे मला कुठेच दिसलेलं नाही आतापर्यंत. आणि महिलांचा हा शक्तिशाली असतातच महिला हे साबित झालं. आणि मला जो स्टॉल मिळालेला आहे एकदम बेस्ट, म्हणजे इकडचा लुकही मला दिसतो, इकडूनही दिसतं आणि इकडचंही दिसतं. त्यामुळे मी स्वतःला खूप लकी समजून राहिली की माहेरी येऊन मला खूप सगळा रिस्पॉन्स चांगला आहे. आणि मॅडमनी जे काम केलंय ते खूपच सुंदर काम केलेलं आहे, त्यामुळे शेळके मॅडमला खूप खूप धन्यवाद आणि हॅपी दिवाळी.
नमस्कार, माझं नाव सायली महेश धुमाळ. शेळके मॅडमनी हा जो काही उपक्रम राबवलेला आहे त्यासाठी आम्हाला खूप छान वाटतंय आणि इथे आम्ही आज स्टॉल लावलेला आहे आणि भरपूर काही एफर्ट्स घेतलेले आहे आम्ही हे स्टॉल लावण्यासाठी. आमचे पंधरा दिवसापासून भरपूर मेहनत चालू आहे आणि खूप छान वाटतंय आणि पहिलाच अनुभव आहे आमचा हा.
माझं नाव मयुरी ईश्वर गवारगुरु असून मी समृद्ध महिला स्वयंसहायता बचत गट यामध्ये दोन हजार पंधरा पासून जुळलेली आहे. आमचा हा बचत गटातर्फे म्हणजे जयश्रीताई शेळके यांनी आम्हाला चांगली अशी संधी उपलब्ध करून दिलेली आहे की महिलांनी स्वतः स्वयंसक्षम व्हावं, स्वतः काहीतरी करावं की त्यांचा उदरनिर्वाह होईल, यासाठी त्यांनी चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे. हे आम्ही सगळं घरगुती बनवलेलं आहे स्वतःच्या मेहनतीने आणि आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे आतापर्यंत आणि असं वाटतं याच्या पुढेही त्यांनी आम्हाला अशी संधी उपलब्ध करून द्यावी.
माझ्या महिला गटाचं नाव नारी शक्ती आणि हे कार्यक्रम ठेवल्याबद्दल खूप आनंद होतोय आणि खूप चांगलं प्रोत्साहन भेटावं असं आणि पुढं अजून जावं.
नमस्कार, मॅडमनी आमच्यासाठी हे स्टॉल ठेवला आहे, खूप छान आम्हाला रिस्पॉन्स भेटत आहे. मी नारी शक्तीमधून गटमधून आहे आणि ॲक्च्युली मॅडमनी आम्हा आमच्यासाठी नारी शक्तीसाठी आणि मुला महिलासाठी स्पेशल जे ठेवलं आहे, आमचे जे स्टॉक ठेवला आहे, मला असं वाटते की ते दर महिन्याला ठेवायला पाहिजे. आम्हाला खूप सपोर्ट होणार आहे आणि आमचा आयुर्वेदिकचा पण आहे.
आणि आयुर्वेदिकचं पण खूप छान रिस्पॉन्स भेटत आहे. प्युअर आयुर्वेदिक आहे, त्याच्यात साईड साईड इफेक्ट नाही आहे. आणि आम्ही बचत गटाचा जे आम्हाला रिस्पॉन्स भेटत आहे आणि जे आम्हाला आमचे ग्रुप आहे त्यांना जे रिस्पॉन्स भेटत आहे, खूप छान रिस्पॉन्स भेटत आहे आणि आम्हाला दर महिन्यात असा रिस्पॉन्स भेटायला पाहिजे म्हणून मॅडमनी स्पेशल आमच्यासाठी तरी आता आता जे अ, ठेवलेलं आहे, कॅम्प ठेवलेला आहे, ते कॅम्प दर महिन्याला ठेवायला पाहिजे, आमची अशी त्यांना विनंती आहे. आणि असंच आमच्यासाठी नारी शक्तीसाठी त्यांनी अ, वारंवार असं आम्हाला सपोर्ट करायला पाहिजे आणि आमची हे खूप छो शुभ इच्छा आहे त्यांच्यासाठी की त्यांनी आम्हाला एवढा सपोर्ट केला आहे आणि न- नंतर पण आम्हाला सपोर्ट करायला पाहिजे म्हणून thank you. धन्यवाद.
नाव सुनीता प्रकाश बोरेकर. मी हा व्यवसाय दहा वर्षापासून करत आहे दिशा फेडरेशनच्या माध्यमातून. आणि हे आम्ही हा कच्चा माल नागपूरवरून आणत असतो आणि ते सगळे घरी डेकोरेशन करत, त्याला खूप मेहनत वगैरे लागते.
सगळ्या साहेबांच्या हातून आमच्या प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे.
माझं नाव आहे वैशाली सचिन पाटील. मी आदिशक्ती महिला बचत गट शेगाव इथून जुळलेली आहे आणि आज तर मी पहिल्यांदाच इथे आलेली आहे. पहिलाच माझा अनुभव आहे, पण मला ताईंचं हे जे कार्य आहे, दिशा बचत गटाचं जे आहे, ते मला खूप आवडलेलं आहे. त्यांनी छान आम्हाला अरेंजमेंट करून दिलेली आहे की आम्ही आमचा व्यवसाय हा पुढे नेऊ शकू आणि त्यातून स्वयं स्वतः स्वतःला कर्तृत्व आमचं सिद्ध करून दाखवू. तर त्यासाठी मी ताईंचे खूप आभार मानते.
अ, नमस्कार, माझं नाव भारती कैलास भालेराव आहे. मी बुलढाणा येथे राहते. माझ्या बचत गटाचं नाव चैतन्य महिला बचत गट आहे आणि अ, माझा एक्सपिरियन्स हा सेकंड आहे आणि फर्स्ट टाइम जेव्हा मी दोन हजार एकोणीसमध्ये स्टॉल लावला होता ते आणि आजचा खूप सुंदर असा अनुभव आहे की अ, मला यांचे खूप आभार मानावेसे वाटते की नाही असं स हाच कार्यक्रम सतत महिलांसाठी म्हणजे अ, चालू ठेवा की त्याच्यातून अनेक महिला ह्या अ, पुढे येत आहे आणि काही ना काही त्यांची जी अ, त्यांच्या हातात अ, म्हणजे कला आहे त्या सादर करण्याची संधी ह्या ताईंनी दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सौ बिंदू मनोहर लंके, राहणार नांदुरा. आमच्या गटाचं नाव समर्थ महिला बचत गट. आमच्या दहा जणी मिळून आम्ही सहकार्याने, सगळ्या एकमेकीच्या सहकार्याने सगळं मसाला, इडली, इन्स्टंट इडली पीठ, ढोकळा पीठ सर्व तयार करतो आणि सगळे याचा सगळ्यांचा रिस्पॉन्स आम्हाला खूप चांगला आहे. आणि जयश्रीताईच्या इथे अ, दिशा याच्यात आम्हाला दुसरी वेळ आहे हे स्टॉल लावायची, त्यांचं आम्हाला खूप मार्गदर्शन मिळालेलं आहे.
सर्व म- दहा जणी मिळून मसाला तयार करतो आणि सर्व निवड नावड करून अ, शेकून सर्व मसाला आमचा पूर्ण ओरिजिनल असते आणि क्वालिटी आमची एकदम चांगली आहे आणि नेहमी अशीच क्वालिटी राहिली पाहिजे आणि आमचा आम्हाला तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे आणि मा मार्केटसाठी आम्हाला काहीतरी सहकार्य करा. आमचं मार्केट थोडंसं म्हणजे वाढलं पाहिजे.
नमस्कार, मी वैशाली संदीप कोलते, बुलढाण्यामध्ये राहते आहे.
अ, मी आज सहज अ, या बचत गटाच्या पूर्ण स्टॉलला वगैरे व्हिजिट द्यायला आलेली आहे आणि जयश्री ताईंनी जो हा उ- उपक्रम केलेला आहे तो खूप छान पद्धतीने केलेला आहे. अ, त्यानंतर इथे भरपूर अ, खेडे विभागातून सुद्धा महिला आलेल्या आहेत. सध्या शेतीचे कामं वगैरे सोडून त्या इथे त्या अ, गटामध्ये छान सहभागी झालेले आहेत, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. त्यांनी बरंचसं स्टेशनरी, कटलरी सामान ठेवलेलं आहे, खाण्याचे उद्योग ठेवलेले आहे. त्याच्यानंतर अनारसे, करंजा, चकली ज्या आता दिवाळीला कामात पडतील लेडीजला, ज्या महिला श- म्हणजे नोकरीला जातात वगैरे किंवा करू शकत नाही अशा महिलांसाठी हा एक मस्त बेस्ट उपाय आहे. त्याच्यानंतर अ, कपडे, त्याच्यानंतर भरपूर घर घर घरू घर घरीसाठी लागणारे उपयोगी वस्तू, आणखी नॉनव्हेज, नॉनव्हेज प्रेमींसाठी खूप छानपैकी नॉनव्हेज वगैरे त्यांनी अरेंज केलेलं आहे. शिवाय मठ्ठा, अं, मॅडमचा स्टॉल आहे मठ्ठ्याचा, तो आम्ही टेस्ट केला आहे. आणि सध्या सध्या आवळा कँडी जी आहे, सध्या आवळ्याचा सीझन चालू असल्यामुळे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर कल्पेश कलंत्री. मी प्रॉपर जळगाव जमोदरून इथं आलेला आहे साहेब. जेव्हा माहिती पडलं की इथं दिशा अं, बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फाउंडेशनतर्फे इथं एक्सपो लागत आहे, तर मला आनंद वाटला. म्हटलं चला की एक महिला जी आहे हे काहीतरी म्हणजे अं, प्र- समोर जात आहे आणि काहीतरी ते नाव रोशन करणार आहे. तर जेव्हा एक्सपो इथं झाला तर त्याला मी विचार केला की आपण व्हिजिट इथं करणार आहे. तर मी जेव्हा व्हिजिट करण्यासाठी आलो आणि इथं स्टॉल बघितले साहेब, तर म्हणजे एकदम मला आनंद झाला की खरंच आतापर्यंत तर जेंट्स पुढे होते, पण आता महिला पण जेंट्सच्या सोबतीला समोर जात आहे आणि ते सक्षम आहे प्रत्येक याच्यामध्ये. तर आज त्यांनी इथं स्टॉल लावलेला आहे, स्वतःच्या बळावरती त्यांनी चांगलं काम इथं चालू केलेलं आहे. आणि मला एक आशा आहे की याच्यानंतर जेंट्स मागे आणि लेडीज समोर जाणार आहे आणि चांगली तरक्की करणार आहे.
डरना तू बंदिया, रुकना तू बंदिया, राह पे चल बंदिया.